मी रामाटेकचे पूर्णपणे प्रोडक्ट म्हणजे असणारे काय ज्ञानशक्ती असेल, बायोसमृद्धी असेल, आणखी तुमचे रूट मॅजिक आहे, ह्याची औषधे पूर्णपणे वापर करून हे पीक अतिशय उत्कृष्टरित्या फुटवे, काळोखी आणि पिकाची योग्य ती ही घेऊन एक निगा घेऊन एक नंबरचं पीक आलेलं आहे. आणि इथून पुढं गवळी सर जे मार्गदर्शन करतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्णपणे आल्याचा प्लॉट घेतला जाईल. याच्यामध्ये कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट देतात आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा रामाटेकची औषधं पूर्णपणे वापरावीत अशी आपली अपेक्षा आहे. त्याच्या मग त्याच्यामध्ये लोहा किंग नावाचं एक औषध आहे, ते याच्यामुळे कुठेही कूस वगैरे येत नाही किंवा आलं लागत नाही. एक नंबर प्रोडक्ट आहे, सर्वांनी वापरावे, काही हरकत नाही त्याला. मी माझ्या शेतामध्ये वापरले, त्याचा चांगला रिझल्ट आलेला आहे. सर्वांनी रामाटेकची औषधं वापरावीत.